हाय एव्हरीवन, मी कल्पना कणगे, कल्पना कणगे या लाईफस्टाईलमध्ये पुन्हा स्वागत करते. आज आपण नवीन मोटिवेशनसोबत नवीन जोशाने हा व्हिडिओ मी बनवत आहे. 25 दिवसापूर्वी मी थांबले, थकले नव्हते, पण हरवले होते थोडं. आयुष्यात कधी कधी असं होतं, जेव्हा मन आवाज द्यायला थांबत नाही, आपण फक्त शांत बसतो. पण थांबणं म्हणजे संपणं नाही, ते नव्या सुरुवातीचा पहिला पाऊल असतं. त्या 25 दिवसात मी स्वतःला समजून घेतलं. मी विचार केला, मी का सुरू केलं होतं? आणि उत्तर एकच होतं, कारण मला थांबायचं नव्हतं. हो, वेळ घेतली, पण आता मी तयार आहे पुन्हा मेहनत करायला, पुन्हा स्वतःवर विश्वास ठेवायला. आज मी परत आले, नव्या जोशात, नव्या आत्मविश्वासात. लोक म्हणतात ब्रेक म्हणजे थांबणं. खरंच का हो? पण खरं सांगायचं तर ब्रेक म्हणजे स्वतःला पुन्हा घडवायचा वेळ असतो. आज मी पुन्हा सुरुवात केले. यावेळेस आधीपेक्षा जास्त ताकदीने, जास्त जिद्दीने. कारण हार मानणं हा पर्याय नाही माझ्यासाठी. प्रत्येक वेळी पडल्यानंतर उठणं हाच खरं यशाचा अर्थ आहे, बरोबर ना? आणि ही फक्त माझी नव्हे, माझ्यासारख्या अनेक माझे मित्रमैत्रिणी किंवा असे छोटे मोठे बांधव असू द्या, त्यांचा कमबॅक स्टोरी आहे. 25 दिवसाचा विराम, पण हार नाही. चला पुन्हा सुरुवात करूया एका नवीन आपला जीवनाचा अध्यायाचा.
रिकामी बसून टाईम घालवण्यापेक्षा आपण छोटे मोठे व्यवसाय सुरू करू शकता. नाहीतरी स्वतःला बिझी ठेवण्याचा मार्ग शोधा, जसे की गार्डनिंग करू शकता. मी किती थोडं अद्रक लावले होते, त्याचा फळस्वरूप खूप मस्त भेटला आहे मला. यंदाही मी जानेवारी महिन्यात किमान एक पाव किलो तरी अद्रक लावणार आहे. स्वतःला बिझी ठेवा, स्वतःवर मेहनत घ्या, दुसऱ्यांना नाव ठेवण्याचा संधी देऊ नका. स्वतःवर मेहनत करा, हेच आपला जीवनाचा ध्येय ठेवा. मेहनत करा, मेहनतीचं फळ नक्कीच तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.